महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अनुसूचित जाती उपाययोजनेच्या कामकाजाचा आढावा घेतला. शासकीय विश्रामगृह इथं झालेल्या या बैठकीत त्यांनी मंजूर निधी 100% खर्च करण्याच्या स्पष्ट सूचना संबंधित यंत्रणांना दिल्या. मेश्राम हे जिल्हा दौऱ्यावर असून 19 सप्टेंबरपर्यंत अर्जदारांनी दाखल केलेल्या विविध तक्रारी आणि निवेदनांवर ते आढावा घेणार आहेत. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांनी आज कोल्हापूर जिल्ह्यातील अनुसूचित जाती उपाययोजनेच्या कामकाजाचा आढावा घेतला. शासकीय विश्रामगृह इथं झालेल्या या बैठकीत जिल्हा उद्योग केंद्र, ऊर्जा विभाग, महिला आणि बालकल्याण, महावितरण, समाज कल्याण, कृषी, सार्वजनिक बांधकाम, शिक्षण, पशुसंवर्धन, क्रीडा तसंच मत्स्य व्यवसाय या विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी त्यांनी मंजूर निधी 100% खर्च करून कामकाज गुणवत्तापूर्ण आणि पारदर्शक रीतीनं करण्याचे निर्देश दिले. जर निधी अखर्चित राहिला अथवा कामकाजात त्रुटी आढळल्या तर संबंधित अधिकाऱ्यांना नोटिसा देण्यात येतील, असंही ते म्हणाले. बैठकीनंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी उपाध्यक्षांची भेट घेऊन जिल्ह्यातील कामकाजाबाबत माहिती दिली. यापूर्वी सकाळी धर्मपाल मेश्राम यांनी शाहू समाधी स्थळाला अभिवादन केलं आणि श्री अंबाबाई मंदिरात देवीचं दर्शन घेतलं.